राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई तसेच बाहेर राज्यातील बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी, चेन्नई व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथील कांद्याचे भाव आपल्याकडे उपलब्ध झालेले नाहीत. जे शेतकरी मित्र आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सोलापूर येथील कांदा भावाची परिस्थिती नेमकी काय आहे ती टाकायची आहे. तर सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज ॲव्हरेज कांद्याचे बाजारभाव 3700 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर मीडियम कांद्याचे भाव 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर क्वालिटी कांदे 3900 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा 2300 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी 3600 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहे. पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेत आज थोडेसे सुधारलेले आहेत. तर मुंबई येथे आज 127 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 3400 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मित्रांनो, बाहेर राज्यातील परिस्थिती पाहूयात. बेंगलोर येथे आज 31,657 कांदा गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 4600 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर कर्नाटक व आंध्राच्या 6-7 गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव 3500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघाले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 89 गाड्या ह्या टोटल होत्या. आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे सकाळी 1 रुपये किलो भाव हा तेजमध्ये म्हणजे सुधारलेला होता, परंतु सकाळी पाऊस हा दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे चालू होता. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 4100 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट क्वालिटी कांदे 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल क्वालिटी कांदे 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर चेन्नई येथे आज 35 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची 12 गाड्यांची आवक आज चेन्नई येथे आली होती. त्याला बाजारभाव 3000 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे निघाले आहेत. तर मित्रांनो, चेन्नई येथे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर आहे. तर इंदौर मंडी येथे आज 60,000 पेक्षा थोडीशी जास्त कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. सुपर क्वालिटीचे कांदे 3400 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर ॲव्हरेज कांदे 3200 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा 2900 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2000 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक दोन लॉट 3900 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे जास्तीत जास्त कांदे विकले आहेत. प्याज बाजार में तेजी असा मेसेज इंदौर मंडी येथून आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.